नमस्कार तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमच्या कोणत्याही सरकारी स्कीम असू दे, समजा पी एम किसान असू दे, नमो शेतकरी असू दे, त्याचे पैसे जे तुमच्या कोणत्या अकाउंटमध्ये जातात आणि ते कशा थ्रू जातात, ते आधारला जे तुमचे बँक अकाउंट लिंक असते त्याच्यामध्ये पैसे जाते, तर ते कसे चेक करायचे की तुमचे कोणते बँक अकाउंट आधारशी लिंक आहे. चला तर आपण जाऊ आता कॅम्प्युटर स्क्रीनवर आणि चेक करू कोणते आधारसोबत बँक अकाउंट लिंक आहे. सर्वप्रथम तुम्ही क्रोमवर येऊन सर्च काय करायचे, Aadhaar card log in. Aadhaar card log in केल्या केल्या असं सर्च केल्या केल्या तुम्हाला पहिलीच लिंक दिसेल आधार कार्ड लॉग इनची. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ह्या साईडला ऑप्शन बघू शकता लॉग इन, तर ह्या लॉग इन ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला इंटरफेस दिसेल, त्यामध्ये काय विचारलेलं असेल, enter Aadhaar number and enter captcha. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आधार कार्ड नंबर बरोबर टाका, त्याच्यानंतर कॅप्चा बरोबर टाकून log in with O T Peevar click करा. Log in with O T Peevar click केल्या केल्या तुम्हाला एक ओ टी पी जाईल जो तुमच्या मो आधारशी मोबाईल नंबर जो लिंक असेल त्याच्यावर. त्याच्यानंतर तुम्ही ओ टी पी बरोबर भरून लॉग इनवर क्लिक करा. लोड होऊन ही साईड आलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ब बघू शकता बरेच ऑप्शन आहे, document up update, download Aadhaar असे बरेच काही ऑप्शन बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक खाली कोणता ऑप्शन दुसरे स सर्व तुम्ही ऑप्शन वाचून बघा. त्यांच्यानंतर तुम्हाला एक एक ऑप्शन दिसेल बँक सीडिंग स्टेटस, म्हणजे जो आधारशी तुमच्या लिंक आहे तो, त्याच्यावर क्लिक केल्या केल्या असे दिसेल. तुम्ही बघू शकता इथे बँके बँक नेममध्ये बँक नेम दाखवत आहे, जे माझ्या आधारशी लिंक आहे ते नाव दिसेल. इथे तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आधारचे तुमच्या लास्ट चार डिजिट दिसत आहे, ते व्हेरीफाय करून घ्या. त्याच्यानंतर एवढंच महत्त्वाचे म्हणजे तुमचं जे बी इथं बँकेचे नेम नेम तुम्हाला दिसत असेल तेच तुमच्या आधारशी लिंक आहे आणि त्याच्यावरच पी एम किसान व नमो शेतकरीचे पैसे मिळणार. आणि ॲक्टिव्ह स्टेटस म्हणजे अजून पण तेच कनेक्ट आहे आणि त्याच्यावरच पैसे येणार तुमचे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक.